अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथील विलासनगर परिसरात मंगळवारी रात्री पूर्ववैमनस्यातून दाम्पत्यासह मुलावरही एडक्यासारख्या घातक हत्याराने हल्ला करणाऱ्या चौघांची गुरुवारी सायंकाळी धिंड काढण्यात आली. या चार आरोपींना वडगाव येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. घटनेदिवशी चौघांनीही हातामध्ये धारदार एडके हातामध्ये घेऊन दहशतवाद माजवत कांबळे कुटुंबावर प्राणघातक हल्ला केला होता. शिरोली पुलाची येथील विलासनगर परिसरामध्ये मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास जेवण करून शतपावली करण्यासाठी गेलेल्या कांबळे दाम्पत्यावर वैभव राजू बेडेकर वय 25 राहणार लाल बहादूर हाऊसिंग सोसायटी माळवाडी शिरोली पुलाची तालुका हातकणंगले, आर्यन अनिल शिंदे वय 18, साहिल अरुण बनगे वय 22, साहिल उर्फ गणेश चंद्रकांत शिद्रुक वय 21 राहणार सावंत कॉलनी माळवाडी शिरोली पुलाची तालुका हातकणंगले या चौघांनी हल्ला करून गंभीर जखमी केले होते. या हल्ल्यामध्ये दिगंबर याच्या डोक्यास हातावर वार केल्याने त्याची बोटे तुटली होती, तर त्याची पत्नी आरती कांबळे ही जखमी झाली होती, तर मुलगा वल्लभ हा हल्ल्यातून बचावला होता. या हल्ल्यानंतर हल्लेखोर अंधाराचा फायदा घेऊन झाले होते. शिरोली पोलिसांनी बुधवारी कागल येथे त्यांच्या मुसक्या आवळल्या होत्या. आज गुरुवारी वडगाव येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता त्यांना 5 दिवसांची सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी या 4 हल्लेखोर आरोपींना घटनास्थळी नेण्यात आले व चौकशी करत त्यांनी ज्या परिसरामध्ये हातामध्ये अडके घेऊन दहशत निर्माण केली व कांबळे दाम्पत्यावर खुनी हल्ला चढवला त्याच परिसरामध्ये त्यांच्या हाताला दोरी बांधून फिरवत धिंड काढली. यावेळी रस्त्यावर या परिसरातील अबालवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने जमले होते.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24 सदैव तत्पर.